हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, तुम्ही थंबनेलवर पाहिलं ना की अगदी बरोबर तसंच आहे की आठवडाभराचं नियोजन आपण जर गृहिणींनी जर केलं तर अगदी कामं सोपी होऊन जातात आणि अगदी पसारा न करता किचन क्लिनिंग कसं करायचं, त्याचबरोबर आठवड्याभराची तयारी आपण कशी करायची आणि त्याचबरोबर आपण आठवडेभरात किंवा महिन्याभरासाठी आपण कामांचं नियोजन कसं करायचं. आता तुम्हाला हाऊसवाईफ जरी असले आणि होममेकर जरी असले तरी तुम्हाला माहीतच आहे कामांचा खूप लोड असतो आणि वर्किंग वुमन्स असाल तर घरातलं बघून बाहेरचं बघावं लागतं. हाऊसवाईफ जरी तरी घरामध्ये भरपूर छोटी छोटी कामं असतात आणि मग काय होतं की आपण कामांचं नियोजन करत नाही आणि जे दिसेल ते काम करत राहतो. काही काही वेळेला आपलं सगळं नियोजन बिघडतं आणि चिडचिड होते, तर असं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आठवड्याभरासाठी किंवा महिनाभरासाठी आपण कामांचं नियोजन कसं करायचं हेच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता सर्वात प्रथम बघा, इथे मी म्हणजे सकाळी तुम्हाला माहीतच आहे मी पहाटे लवकर उठते, परंतु आता मी थोडंसं लेट उठते कारण सरांचं कॉलेजचे एक्झाम चालू आहे, त्यामुळे ते लेट जात आहेत. पण तरी पण मी थोडंसं एक 15-20 मिनटं लेट उठते. आता लेट जरी उठली तरी कोमट पाण्याचा एक ग्लास घ्यायचा, फ्रेश वातावरणामध्ये मेडिटेशन करायचं, यामध्ये माझे 10 ते 12 मिनटं सहज जातात. तर ह्या कामांच्या सवयी आपण करणं गरजेचं आहे आणि ह्या सवयी स्वतःला लावून घेणं पण तेवढं गरजेचं आहे. आपल्या हेल्थसाठी आणि घरासाठी खूप फायद्याचं आहे बघा. तर आता सकाळी पहाटे जरी लवकर उठलो तर भरपूर सारी कामं होतात आणि आपल्याला म्हणजे पाहिजे तेवढी आपण कामं करू शकतो दिवसभरामध्ये. आता इथे मी सकाळी उठली तर सकाळी साध्या पाण्याचा एक ग्लास कोमट पाण्याचा घेतला, त्यानंतर मेडिटेशन फ्रेश वातावरणात केलं आणि मग पुन्हा ही तयारी आता सरांचा टिफिन बनवण्याची. तर आता वांगं होतं तर मी ते गॅसवर भाजलं तेल लावून आणि छान होतं वांग्याचं भरीत हे. तर जे मोठं वांगं असतं ना तर ते पहिलं धुतलं, ते नंतर कॉटनच्या फडक्याने पूर्ण कोरडं केलं, त्याला तेल लावलं आणि तेल लावल्यानंतर गॅसवर भाजून घेतलं, त्याची साल काढून स्मॅश केलं, कांदा वगैरे आलं लसूण पेस्ट कोथिंबीर हे सगळं मग फोडणीमध्ये मग कांदा परतून घेतल्यानंतर जिरी मोहरी वगैरे टाकून कोथिंबीर, नंतर मग ते वांगं जे आपण स्मॅश केलेलं होतं ते त्याच्यामध्ये परतून घेतलं. तर छान होतं वांग्याचं भरीत. साईडला लगेच चपाती वगैरे कणिक भिजवूनच ठेवलेली उठल्या उठल्या, आणि कणिक भिजवल्यानंतर मग लगेच मी चपाती बनवायला घेते भाजी टाकल्यानंतर, त्यामुळे चपाती पण छान अशी होते, नरम राहते. तर मग आता एकीकडे लगेच चहा ठेवलेला आहे. तर सर बोलले की थोडा चहा ठेव, मग चहा पोळी वगैरे खाऊन जाईल मी, जरा थोडं लेट जाणार आहे त्यामुळे मग चहा चपाती खाऊन जातील तूप लावून. तर मग इथे चपात्या वगैरे मी करायला घेतल्यात आणि साईडला लगेच चहा ठेवलेला आहे. तर सकाळची सगळ्यांची कामाची धावपळ असते, प्रत्येकाचं रुटीन वेगवेगळं असतं. तर माझं पण रुटीन वेगवेगळं म्हणजे तुमच्यासोबत मी शेअर करते. आता मी पहाटे उठते, जेव्हा सरांचं कॉलेज असतं तेव्हा लवकर उठून टिफिन द्यावा लागतो 7च्या आत, परंतु आता एक्झाम असल्यामुळे ते लेट जातात, मग 8-8:30पर्यंत होऊन जातं माझं. तर आता इथे 7:30 वाजलेले आहेत. त्यानंतर चहा झाला आणि आता मी त्यांना चहा दिला, त्याचबरोबर तूप लावून चपातीही दिलेली आहे गरम गरम. आणि आता मी साईडला लगेच चपाती करून घेते.
तर हे सगळं कामांचं नियोजन आपण करतोच, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आठवड्याभरासाठी किंवा महिनाभरासाठी आपण बघा कामांचं नियोजन कसं करायचं. तर आता किचन क्लिनिंग येतं, सणसूद येते, पाहुणे येतात, आता सुट्ट्या लागल्यात मुलांना, त्यामुळे मुलं जरी लेट उठली तर सगळं लेट लेट होत जातं. परंतु आपण जर घड्याळाच्या काट्यावर जर नेहमीप्रमाणे लवकर उठलो, थोडंसं हां लेट उठू शकतो, परंतु लेट जरी उठलो तरी आपल्याला ती आहे ती कामं करावीच लागतात. आता इथे सरांचा टिफिन बनवून झाला आहे, त्यांना 2 वेळचा टिफिन असा मी देत असते, कारण आता एक्झाम चालू आहे त्यामुळे दिवसभर कॉलेजला थांबावं लागतं, त्यामुळे मग मी 2 टायमाचा इथे टिफिन त्यांना दिलेला आहे. त्यानंतर आता इथे ते पण व्यायाम करतात, त्यामुळे त्यांना इथे मी ड्रायफ्रूट्स दिलेत, त्यांच्याबरोबर मग मी पण थोडंसं 2-2 वगैरे खाते, मग तेवढीच एनर्जी पण येते आणि शरीरासाठी खूप हेल्दी आणि पौष्टिक असतात, तुम्हाला माहीतच आहे. प्रोटीन पावडर पण मी त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवर, तर प्रोटीन पावडर पण खूप इफेक्टिव्ह आहे लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तसेच असा हा सॅलड ज्यूस, आपण हेल्थकडे पण तेवढी लक्ष देणं गरजेचं आहे. आता हे झालं आपलं दिवसभराचं रुटीन की आपण जर सकाळी लवकर उठून व्यायाम, मेडिटेशन, आहार, सॅलड ज्यूस, पाणी हे आपण स्वतःच्या हेल्थसाठी घरातल्या माणसांसाठी आपण हे करू शकतो. त्याचबरोबर बघा आता आपण व्यायाम पण तेवढं करणं गरजेचं आहे फिटनेससाठी. आता व्यायामाने काय होतं की आपल्याला आजार जडत नाही, आपले हार्मोन्स बॅलन्स होतात आणि छान फ्रेश वाटतं आणि आपल्या शरीराची जडणघडण ही वेगवेगळी असते, त्यामुळे कोणाचं पटकन वजन कमी होतं, कोणाचं लेट होतं, कोणाचं लवकर होतं, कोणाचं होतच नाही, कितीही केलं तरी आहे तशीच कुडी त्यांची राहते शरीराची. मग त्याने काय होतं की तुम्ही बघा आहार व्यवस्थित घेतला, व्यायाम केला तर तुम्ही फिट राहाल. तर अगदी 30-35 ओलांडल्यानंतर हे शारीरिक प्रॉब्लेम चालूच असतात, त्यामुळे मग आपण तेवढं फिटनेसकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. तर फिट राहण्यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे. तर मला ती सवय झाली, आता रोजचं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहे माझं रुटीन. तर मग मी त्यामुळे हे मला व्यायामाचे प्रकार केले नाही ना तर खूप अंग दुखतं, त्यामुळे मी व्यायामाचे प्रकार करते. आता इथे मी व्यायाम वगैरे केला, त्यानंतर मग सॅलड ज्यूस घेतला, सरांना दिला, सर गेले कॉलेजला आणि मी फ्रेश पण झाले, आंघोळ वगैरे केलेली आहे, कचरा वगैरे काढून सगळी क्लिनिंगची कामं. आता त्याचबरोबर बघा आता आपण हे जे किचन ट्रॉल्या वगैरे असतात तर याला तेलकट डाग वगैरे लागतात, अचानक कोणी
गेस्ट वगैरे आले किंवा सणसुदी आली तर मग सगळीच आपली धावपळ होते, खूप अशी धांदळ उडते मग आणि सगळीकडेच आपलं लक्ष द्यावं लागतं आपल्याला. तर आता माझ्यासारखं जर तुम्ही एकटी असाल तर सगळीकडेच लक्ष द्यावं लागतं, अगदी पूजेपासून तर घराची क्लिनिंग, स्वतःकडे पण तेवढं लक्ष, मुलं, नवरा सगळं बघावं लागतं. त्यामुळे मग आता हे आठवड्याभराचं नियोजन कसं करायचं, आता हे किचन ट्रॉल आहे, आपण एक 8-15 दिवसातून असं आपण जेव्हा तुम्हाला कधी वेळ मिळेल, तुम्ही वर्किंग वुमन जरी असाल तरी सॅटर्डे संडे किंवा संडे सुट्टी असेल तर तुम्ही असं कामांचं नियोजन करू शकता. तर आठवड्याभरामध्ये बघा एक फक्त अर्धा तासाचं काम असतं. आता ह्या किचन ट्रॉल्या आपण सगळं सॅनिटाईजने आता मी पुसून घेतलेल्या आहेत. तर हे मी 8-15 दिवसातून, फार तर फार 15-20 दिवसातून, महिन्यातून दोनदा पुसून होतात माझ्या. तर मी त्या पुसून वगैरे घेतल्या आणि पहिल्या पुसून घेतल्या. आता आतले जे डबे आहेत ते मी मागच्या आठवड्यामध्येच घासले होते, सगळे क्लीन केले होते. आणि मी पसारा न करता असं मी स्वच्छता करते. मी तुमच्यासोबत ते शेअर केलेलं आहे की एक दिवस किचनमधली सगळी भांडी वगैरे घासली, दुसऱ्या दिवशी मग किचन वगैरे सगळं साफ करायचं. म्हणजे काय होतं की सगळा पसारा होत नाही आणि आपली चिडचिड पण होत नाही. त्यामुळे मी अगोदर सगळे डबे वगैरे घासून घेतले, क्लीन केले, मग बाहेरच्या ट्रॉल्या सॅनिटाईजने पुसून घेतल्या. आता झालं असं की मी सगळं किचन वगैरे मी ट्रॉल्या पुसून घेतल्या आणि मी बाथरूम साफ करायला गेले. तर आता मुलांनी आंघोळ केल्यानंतर ते शॉवरचं चालूच ठेवलं होतं, त्यामुळे मी नळ चालू केला आणि सगळी मी डोक्यापासून पुन्हा भिजलेली, तर पुन्हा मला कपडे चेंज करावी लागली, असं झालं. मग आता विचार केला की कुर्तीज वगैरे घालण्यापेक्षा गाऊन घालावं आणि पटकन झटपट सगळी कामं उरकावी. आता तसेच आज मला सगळं मेन डोअर वगैरे साफ पण करायचं. आज शुक्रवार आहे, हळदीचं लेपन पण करायचं, ते तर मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आता मग पटपट कपडे वगैरे धुवून घेतली, बाथरूम क्लीन केले, कपडे पण धुवून घेतली, जास्त होती. मग कपडे सुकायला टाकल्यानंतर आता इथे मृणालने केलेली आहे देवपूजा. आता त्याने जरी देवपूजा केली तरी माझं हे स्वामी सेवा चालूच असते. म्हणजे पक्ष्यांना धान्य द्यायचं किंवा पाणी ठेवायचं, तुळशीला पाणी, किंवा वाटलं तर स्वामी माळ जप करायची. काल भैरवाष्टक मी संध्याकाळचं बोलत असते आणि थोडंसं मग मनातल्या आपल्या काही गोष्टी आपण असं स्वामींशी मी असं बोलत असते. तर मग ही आहे स्वामी सेवा. मग मी त्यानंतर मी थोडंसं असं मी पूजा करते, जेव्हा मला फ्री वाटेल त्यावेळेला मग मी पूजा करते. तर इथे मृणालने सगळ्या देवांना आंघोळ वगैरे घालून धूप दीप वगैरे लावलं, तर अशी झाली देवपूजा. आता ही देवपूजा झाल्यानंतर बघा, हे सुद्धा आठवड्याभरातून बघा आपण जी तांब्याची भांडी असतात देवांची, ही आठवड्याभरातून आपण क्लीन करायची आहे. जसा वेळ मिळेल तसं आपण आठवड्याभरातून ही तांब्याची भांडी वगैरे क्लीन करायची, किचन ट्रॉल्या पुसायच्या. आता हा जो छोटासा गडू घेतलेला आहे मी स्वामींसाठी पाण्याचा, तर मी तो असा लोटा भरून ठेवत असते स्वामींना आणि त्यावर एक फुलपात्र ठेवते. आता देवपूजा वगैरे झाली, सगळं घरातलं पहिलं सगळं आवरून घेतलं, कपडे वगैरे सगळं झालं, माझं फरशा वगैरे पुसून झालं आहे सगळ्या. आता मी मेन डोअरचं करायला घेतलेलं आहे. आता बघा हा जो सेफ्टी डोअर आहे तर
तो आत्ताच 2 दिवसापूर्वी बसवलेला आहे आणि फर्निचर बनवायच्या वेळेला तो राहून गेला, म्हणजे बनवू बनवू म्हणताना असं राहून गेलं आणि त्यानंतर नंतर सर बोलले की आपण नंतर बसवून घेऊया. तर मग आता तो 2 दिवसापूर्वी बसवलेला आहे. सेफ्टी राहतं आणि कसं होतं, लहान मुलं आहेत त्यामुळे मग सर बोलले की आपण सेफ्टी डोअर पहिला बनवून बसवून घेऊया. तर म्हटलं ठीक आहे. मग आता तो सेफ्टी डोअर बसवून घेतला आहे. त्यानंतर आता हा बघा जो गणपती आहे देवा म्हणजे दरवाजाच्या वरती, हा हा असा आपण बघा महिनाभरातून किंवा 15-20 दिवसातून आपण स्वच्छ क्लीन करायचा आहे. तर आणि नेहमी दरवाजाच्या वरती गणपतीचा फोटो लावावं, कारण आपण कोणत्याही कामाची सुरुवात ही गणपती बाप्पापासून करतो. तर हे वरचं मी सगळं फर्निचर पुसून घेतलं, बाप्पाचा फोटो मी पुसून घेतला स्वच्छ. त्यानंतर मी तिथे अष्टगंध लावून हळदी कुंकू लावून पूजा केली बाप्पाची आणि हे सगळं वरचं पुसून घेतलं. नंतर तोरण लावलं. तर आता एक खूप छान तोरण मी पहिलं दरवाजाला लावलेलं होतं, तर ते काय आता लावता येत नाही आहे, त्यामुळे मग मी इथे जे हे पानांचं आहे तर ते मी लावलं आहे. परंतु जे छान असं तोरण आहे मी आणलेलं अष्टविनायकला गेलती त्यावेळेला, पण ते काही लावताना इथे दरवाजामध्ये अटकते, त्यामुळे ते काही लावलंच नाही. मग आता हे सगळं सॅनिटाईजने पुसून घेतलं आहे. तर असा हा सेफ्टी डोअर आपण बसवलेला आहे बघा. आणि जे फर्निचर आतली जी थीम आहे त्यालाच मॅचिंग असं सिलेक्ट केलेलं आहे. हे जे वरचा सनमायका आहे ना, तर तो त्याला मॅच होईल असं सिलेक्ट केला आहे आणि त्या पद्धतीने बनवून घेतलेला आहे. तर असं हे आपलं मुख्य प्रवेशद्वार दिसतंय. आणि बघा हे तर शूरॅक, तर हे शूरॅकवर वगैरे खूप धूळ बसते, तर हे रोजचा माझा फडका मारणं असतं. तर कचऱ्यावाला वगैरे आहे इथे साफ करून जातात, कचरा पण बाहेर डस्टबिन ठेवलं तर घेऊन जातात रोजच्या रोज. पण तरी पण आपल्या लेडीजला सवय असावी की दारापुढचा आपला जो भाग आहे तो स्पेस तो व्यवस्थित आपण झाडून पुन्हा पुसून दारापुढे रांगोळी, हळदीचं लेपन ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आता याचं कारण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये एका सांगितलं होतं की बघा दरवाजामध्ये आपण शूरॅक जरी केलं तरी खूप साऱ्या चपला अशा रांगेमध्ये लावलेल्या असतात. तर आपण म्हणतो की लक्ष्मी येते परंतु पैसा येतो परंतु टिकून राहत नाही, घरामध्ये किरकिर होते, नवरा बायकोचं भांडण होतं, पटत नाही, मुलं चिडचिड करतात, तर ह्या सगळ्या अडीअडचणी येतात आणि आपल्याला हे कळून येत नाही. त्यामुळे मग आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याकडनं काही ना काही चुका होतातच. तर मग आता जरी आपण बघा जो मेन डोअर आहे तो नेहमी स्वच्छ साफ असावा, दारापुढचा भाग जो आहे तो आपल्या अंगणातला, किंवा आता बघा तुम्ही गावाकडे असू द्या किंवा फ्लॅट सिस्टीममध्ये जरी फ्लॅटमध्ये जरी राहत असल्या तरी आपल्या दाराभोवतीलचा जो परिसर जो भाग आहे तो स्वच्छ पुसून आपण दरवाजामध्ये अशी लक्ष्मीची पावलं हळदी कुंकू वाहून आपण रोजच्या रोज पूजा करणं गरजेचं आहे. आणि दारापुढे अशा चपला मांडत नका जाऊ तुम्ही, जरी म्हणजे तुमच्या शूरॅक वगैरे असेल तर प्रत्येकाला लहानापासून मोठाल्यांनी सवय लावली तर शूरॅकमध्ये चप्पल ठेवायची, तर बाहेर चप्पल अशी राहणार नाही. आणि खरंच हे म्हणजे कसं होतं की छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहिती असतात परंतु आपण त्या प्रॅक्टिकली करत नाही, त्यामुळे प्रॅक्टिकली त्या करणं गरजेचं आहे. तर आता इथे मी सगळं स्वच्छ पहिलं पुसून घेतलं सॅनिटाईजने. आणि हे रोजचं माझं झाडलोट वगैरे असतेच, मी फरशी पुसताना दारापुढचा भाग पुसून घेते, दरवाजामध्ये माझी लक्ष्मीची पावलं असतात आणि जरी तुम्हाला जमत नसेल रोजची पावलं काढायला तर अशी ही लक्ष्मीची पावलं आणून बघा उंबरठ्यावर चिकटवायची. उंबरठा हा लाकडीच असावा, तर हा सागाचा लाकडी बनवून घेतलेला आहे मी फर्निचर करतानाच, म्हणजे त्यांना सांगितलं होतं आम्हाला लाकडी बनवून द्या सागाचा, तर त्यांनी लाकडी असा बनवून दिला आहे. तर मी त्यावर लक्ष्मीची पावलं साईडला अशी पूर्ण चिकटवली. तशीच रांगोळीची पण मी पावलं बाहेर काढत असते. आता हळदीचं लेपन करताना आपण जी जेवणामध्ये हळद वापरतो तर तीच हळदीचं लेपन करायचं आहे. ती हळद आपल्याला घ्यायची आहे. उंबरठ्याला जेवढी पुरेल तेवढी आपल्याला हळद 1 चमचा 1.5 चमचा घ्यायची. त्यामध्ये बघा मी थोडंसं गोमूत्र टाकलं, थोडंसं रोज वॉटर टाकलं, साधं पाणी पण टाकलेलं आहे आणि त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचे थोडंसं आणि अक्षदा टाकायच्या. तर कुठलंही शुभ काम करताना आपण अक्षदा ह्या टाकतच असतो, तांदूळ, तर मग ते तांदूळ थोडेसे आपल्याला असे चिमूटभर त्यामध्ये टाकायचे आहेत. तर आता हे हळदीचं लेपन करताना असं तुम्ही साधं पाणी जरी टाकलं तरी असं त्याचं हे करायचं आहे पूर्ण मिक्स करून आणि आपल्याला लावता येईल उंबरठ्याला असं आपल्याला बनवायचं आहे. तर हे बघा जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, तर अशा पद्धतीने बनवायचं. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचं आणि ते पहिला त्याच्या अगोदर उंबरठा व्यवस्थित पुसून घ्यायचा एखाद्या कॉटनच्या फडक्याने आणि त्यानंतर मग तो आपल्याला हळदीचं लेपन त्यावर असं थोडं घालून घ्यायचं आणि हाताने बोटाने आपल्याला पसरवायचं व्यवस्थित, असं पातळ एक लेअर द्यायची आणि सुकून जातं ते. तर हे रोज लावलं तर खूप म्हणजे चांगलं आहे. तर परंतु कसं होतं रोज सगळ्यांना जमत नाही, मग तुम्ही आठवड्यातून मंगळवार किंवा मग शुक्रवार किंवा गुरुवार हे 3 वारी तुम्ही कधीही लावू शकता. शुभ दिवस आहेत मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार. तर मंगळवार आणि शुक्रवार हा देवीचा वार आहे आणि गुरुवार हा स्वामींचा, तर मग दत्ताचा. तर मग आपण अशा पद्धतीने ह्या तिन्ही दिवशी लावू शकतो. तर आता इथे बघा उंबरठ्याची रोज हळदी कुंकू वाहून आपण सवाष्णींनी पूजा करायची आहे आणि असं जी लक्ष्मीची पावलं आहे त्यांना पण हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची. तर असं हे आपलं मुख्य प्रवेशद्वार मेन डोअर आहे आणि असा माझा म्हणजे बाहेरचा बघा स्पेस आहे. तर मी नेहमी असं स्वच्छ ठेवते. तर असं आपण आठवड्याभरातून महिनाभरातून असं एक आपण टाईमटेबल बनवायचं. म्हणजे आता ह्या गोष्टी रोज करणं होत नाही आपल्याला, मेन डोअर पूर्ण पुसायचं किंवा शू रॅक वगैरे. तर तुम्ही असं रोजच्या रोज बाबा जरी झाडलोट केली तरी पण हे जे पुसायची कामं आहे ते तुम्ही आठवड्याभरातून एखाद्या दिवशी नियोजन करायचं आहे. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही अर्धा तास 1 तास असा काढायचा आहे आणि असं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तर बघा सणसुदी येऊ द्या, कोणी अचानक गेस्ट येऊ द्या, कोणीही अचानक आलं तरी आपल्याला असं गिल्ट वाटत नाही आणि खूप स्वच्छ साफसूफ राहतं, लक्ष्मी येते. आणि जिथे स्वच्छता असेल तिथे शांती असेल, तिथेच लक्ष्मीला राहायला जायला आवडतं. त्यामुळे लक्ष्मी येते, टिकून राहते आणि नेहमी त्या घरामध्ये सुवास करते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही कामांचं नियोजन करायचं आहे. स्वच्छता, क्लिनिंग, जसं आपण स्वतःला टापटीप ठेवतो, स्वतःला आपण जसं बघा मंथली काही लेडीज पार्लरमध्ये जातात, स्वतःला पॅम्पर करतात किंवा घरच्या घरी पॅम्पर करतात, तसंच आपण आपल्या घराची सुद्धा काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे.
आपण बघा काही काही लेडीज बघतो आपण की अगदी ही दिवाळी तर त्या दिवाळीमध्ये साफसूफ करायला काढतात, मग ते जास्तीची कामं वाढतात, खूप पसारा होतो, चिडचिड होते आणि कोणी अचानक आलं तरी असं मग ते आणि आपल्यालाच बरं वाटत नाही. त्यामुळे मग आपण असं नेहमी स्वच्छता टापटीप ठेवणं गरजेचं आहे. आता हे किचन क्लिनिंग बघा, तर रोज असं धुवावंच किंवा रोजच क्लीन करावं असं नाही आहे. तुम्ही 15-20 दिवसातून नाही जमलं तरी तुम्ही महिनाभरातून एक दिवस सहज काढू शकता. संडेला म्हणा किंवा तुम्ही असं जरी बाबा घरी असाल तर असं एखादा तास किंवा 2 तास असं तुम्ही काढून किचन क्लिनिंग करू शकता. तर आता बघा हे जे वरचे लॉफ्ट आहे ते मी स्वच्छ पहिले वरतून पुसून घेतले एका स्क्रबरने, नंतर कॉटनच्या फडक्याने पुसलं आणि पुन्हा मग सॅनिटाईज वगैरे हे करून पुसून घेतलं वरचं कॅबिनेट. त्यानंतर ह्या ज्या ग्लास असतात तर याच्यावर आपलं फोडणी देताना खूप उडलं जातं. तर आता इथे बघा चिमणी वगैरे नाही आहे, परंतु आता इथे मी ह्या ज्या ग्लास आहेत तर मी पूर्ण क्लीन अशा म्हणजे पहिला पुसून घेतल्या स्क्रबरने, त्यानंतर कॉटनच्या फडक्याने आणि मग ते स्वच्छ असं पूर्ण पुसून घेतलं की अगदी ट्रान्सपरंट दिसतं आणि स्वच्छ क्लीन राहतात. आणि हे माझं बघा 15-20 दिवसातून असतंच, म्हणजे स्वच्छ डीप क्लिनिंग म्हणतो ना आपण, तर ती माझी महिनाभरातून असतेच. परंतु किचन ओटा तर आपण रोज धुतो किंवा मग फडक्याने पण पुसू शकतो, परंतु ह्या ज्या ग्लास आहेत, वरचं कॅबिनेट आहे, तर हे असं आपण महिन्यातून एकदा तरी आपण क्लीन केलं पाहिजे. म्हणजे पाली झुरळं वगैरे येत नाही, झुरळं होत नाहीत मेन म्हणजे, कारण एकदा झुरळं झाली की ऐकत नाहीत बघा. आणि आपण कितीही औषधं वगैरे ठेवली तरी ते कालांतराने तेवढ्यापुरतं जातात आणि परत येतात. त्यामुळे असं स्वच्छता क्लीन आपण ठेवलं तर झुरळं येतच नाहीत. तर हे असं मी बघा वरचं कॅबिनेट सगळं स्वच्छ, ह्या ग्लास पुसून घेतला, हे ग्रिलसुद्धा स्क्रबरने घासले बघा, पूर्ण ट्रान्सपरंट असं व्यवस्थित दिसते बघा आरपार, एवढं स्वच्छ क्लीन केलेलं आहे. तर हे असं आपण गृहिणींनी बघा आठवड्याभरातून नियोजन कामाचं करायचं आहे. आता हे बघा मी कॅबिनेटवर हे असे पेपर अंथरलेले आहेत. आता हे तुम्ही बघू शकताय बघा आतमध्ये किती क्लीन राहिलं आहे, म्हणजे आपल्याला जास्तीचं काम वाढत नाही. आणि साईडनी बघा जो पेपर ओपन होता तर त्याने खूप असं चिकट झालेलं आहे, पण आता तरी मी ते सगळं स्वच्छ स्क्रबरने पहिलं पुसलं, त्यानंतर कॉटनच्या फडक्याने सगळं स्वच्छ पुसून घेते आणि पुन्हा मी पेपर अंथरणार आहे. तर ह्या साईडला पण मी पेपर अंथरलेत आणि इकडे जे फिल्टर ठेवलं आहे तर त्या पण कॅबिनेटवर मी पेपर अंथरून घेणार आहे. तर असं तुम्ही पेपर वगैरे अंथरायचा आहे. आता बघा मी सगळं स्वच्छ केले, कॉटनच्या फडक्याने पुसून घेतलं आहे बघा किती क्लीन झाले. आणि असा पेपर अंथरायचा, तो हवेने उडू नये म्हणून त्यावर मी इथे छोटंसं असं लाकूड ठेवलेलं आहे, म्हणजे पेपर उडतो कधी कधी, हवा खूप येते आणि खूप व्हेंटिलेशन आहे इथे, हवा प्रकाश वगैरे खूप येतो इथे. तर आता याच्यावर मी त्या पेपरवर आहे ना एक छोटीशी लाकडीची अशी चिप्स ठेवलेली आहे, म्हणजे पेपर उडत नाही. आता हे कॅबिनेट सगळं ग्लास वगैरे मी पुसून घेतलेले आहे. तर असं हे महिनाभरातून माझं डीप क्लिनिंग असतं. तर आता मी तुम्हाला बरेच दिवस म्हणजे किचन क्लिनिंगचा व्हिडिओ शेअर केला नव्हता, तर विचार केला की आठवड्याभराचं नियोजन, महिनाभराचं नियोजन आपण अशा पद्धतीने केलं तर जास्तीची कामं आपल्याला पडत नाही किंवा वाढत नाही आणि नेहमी स्वच्छ साफ साफसूफ टापटीप राहतं. तर आता हे टाईल्स आहेत बघा, फोडणी देताना उडतं, तर हे पण मी सगळं वरतून स्वच्छ स्क्रबरने घासलं, त्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि माझ्यासारखी एकटी असेल तर खूप कामांचा लोड येतो, परंतु मी असं दिवसभरामध्ये माझं सारखं काम चालू असतं आणि जेवढी आपण हालचाल करू ना तेवढं आपण मेंटेन पण राहतो, फ्रेश राहतो, ॲक्टिव्ह राहतो. आणि कुठलंही काम आपण घरातलं जर आपल्या हातून घडलं ना बघा, चांगलं जर आपण काही ना काही वेगळं काम केलं ना तर त्याचं समाधान आपल्याला वेगळंच मिळतं. म्हणजे खूप आपल्याला मनातून असा आनंद होतो, मन असं आपलं आनंदी फ्रेश होतं. तर आता हे मिक्सर, आता हे बऱ्याच जणांचं बघा इथे फोडणी देताना डाग वगैरे पडतात, मिक्सर चिकट होतो, मिक्सरवर सगळं असं मसाला वगैरे वाटताना किंवा काही आपण प्युरी वगैरे करतो तर सगळं असं काही काहींच्या मिक्सरवर बघा असे डाग पडलेले असतात किंवा ते ओघळ पण असे आलेले असतात आणि मग ते कधीतरी आपण साफ करतो आणि मग अशा वेळेला वस्तूंची पण खराबी होते. पण जेवढं आपण वस्तू टापटीप स्वच्छ ठेवू ना, क्लीन ठेवू ना, तेवढं ते आपल्याला जास्त दिवस जातं. तर मग आता इथे मी मिक्सर बघा असा व्यवस्थित असा पुसून घेते आणि हा माझा मिक्सर मी जेव्हा कधी असं मिक्सरला ग्राइंड केलं ना की लगेच मी पुसून घेते असं फडक्याने, एक फडकाच असतो माझा. आता इथे सगळं माझं किचन क्लीन झालेलं आहे आणि हे वुडनचे जे स्पून वगैरे आहे ते सगळं स्वच्छ धुवून घेतलं, मिक्सर पुसला, तो खालचा जो पाट आहे तो पण स्वच्छ स्क्रबरने पुसून घेतला. तर अशा रीतीने मी सगळं माझं किचन क्लीन झालेलं आहे आणि अशा रीतीनेच आपण कामांचं नियोजन करायचं आहे. आठवड्यातून एक दिवस तुम्ही काढायचा आहे असं स्वच्छ डीप क्लिनिंगसाठी. पूर्ण वरतून टाईल्स वगैरे स्वच्छ धुवून क्लीन केल्या तर रोजचा रोज तुम्ही गॅस ओटा पुसून, किचन ओटा किंवा गॅस पुसून तुम्ही असं पटपट कामं उरकू शकता. परंतु ही जी डीप क्लिनिंग आहे तर ती आपल्याला करावीच लागते. आता इथे तर पाऊस बघा आज अचानक एवढं भरलेलं आहे ढग आणि एवढं धबाधब पाऊस पडतोय, तर खूप असा पाऊस पडतोय बघा आणि पण छान वाटते, थंडावा आलेला आहे. म्हटलं पाऊस किती येतोय, छान फोटो आले असते तुझे मुन्ना.
पावसात
नाही इथे गॅलरीत कुठे पाऊस येतोय, आपलं कपडे पण काढले. हे बघ.
किती थंडी वाजती काय.
हा ना, किती छान येतोय बघ. तर असं आपण बघा आता दिवसभरामध्ये माझे किती कामं झाली. मेंढर पूर्ण स्वच्छ केलं, किचन ट्रॉल्या पुसल्या, वरचं कॅबिनेट वगैरे. पण मला एवढं माझं आतून मन समाधान आणि एवढं छान वाटतंय ना आज फ्रेश, कारण सगळं स्वच्छ केलेलं आहे. तर असं आपल्याला एक वेगळं समाधान मिळतं. तर आता इथे बघा मला संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे आता जवळपास इथे 5 वाजलेले आहेत आणि दुपारच्या वेळामध्ये भरपूर कामं झाली माझी, म्हणजे सगळं स्वच्छ वगैरे क्लीन केलं, मेन डोअरचं वगैरे सगळं.
आज शुक्रवार असल्यामुळे हळदीचं लेपन झालं. आता इथे संध्याकाळ झाल्यामुळे चहा ठेवला आहे. आणि आता बघा आपण तिन्ही सांच्या वेळेला नेहमी लाईटी वगैरे अशा सगळ्या लावायच्या, आपण स्वच्छ पुन्हा घरातून आपण कचरा वगैरे काढायचा. आणि कचरा काढताना म्हणतात की आतल्या साईडने आपण मेन डोअरपर्यंत कचरा काढत यायचा आहे, म्हणजे उलट्या बाजूने. काही लोकं बघा, काहींना सवय असते की मेन डोअरकडनं कचरा काढत आपण आतमध्ये जातो, तर तसं नाही करायचं, आतमधून मेन डोअरपर्यंत कचरा काढत यायचं आणि कचरा संध्याकाळचं काढायचा. त्यानंतर असं तिन्ही सांच्या वेळेला असे दरवाजा तुम्ही उघडा ठेवायचा आहे मेन डोअर वगैरे, तर थोड्या वेळ ठेवायचा उघडा आणि नंतर तुम्ही असं सेफ्टी डोअर वगैरे असेल तर मग लावून घेऊ शकता. तर तिन्ही सांच्या वेळेला सगळ्या लाईटी, घर स्वच्छ ठेवायचं, जसं सकाळी करतो तसं संध्याकाळच्या वेळेला. आता तुम्हाला सवय आहेच असेलच आणि करतात पण काही जण, परंतु कसं होतं की आपण जेव्हा समोरच्याचं पाहतो तेव्हा काही गोष्टी आपल्या लक्षात येतात. म्हणून मी तुमच्यासोबत ज्या गोष्टी मी करते त्याच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर असं आहे. आता इथे मी सगळ्या लाईटी वगैरे लावल्या, सगळं स्वच्छ पुसून घेतलं आणि सगळं आवरलं आहे माझं बघा. तर मला खूप छान फ्रेश वाटतं. आणि मला जवळपास बघा ते इथे संध्याकाळ झालेली आहे, सगळी कामं आवरता आवरता फरशा पुसायच्या, हळदीचं लेपन, घरातली स्वच्छता, बाहेरचं. तर आज किचन क्लिनिंगचं केलेलं आहे मी, किचन ट्रॉल्यावरतून सगळं मी पुसलं. मग असं जर एक एक आपण जर आवरलं ना तर जास्तीचा पसारा होत नाही. म्हणजे सगळं मला म्हणायचे सगळा पसारा काढण्यापेक्षा आहे ना, तुम्ही आज जर किचनमधले भांडी घासले तर उद्या तुम्ही साफ करा, क्लीन करा काही तुमचं फर्निचर वगैरे असेल तर, एक दिवस हॉल, एक दिवस बेडरूम असं. आता तिन्ही सांच्या वेळेला बघा असं कापूरदानी घरामध्ये जाळायची, याने काय होतं, पॉझिटिव्हिटी येते, निगेटिव्हिटी बाहेर जाते, एक फ्रेश वाटतं घरामध्ये आणि कापूरचा वास असा घ्यावासा वाटतो आपल्याला, खूप फ्रेश वाटतं बघा. तर कोरोनापासून ती सवय झालेली आहे. आता हे माझं आठवड्याभराचं नियोजन खूप हेक्टिक रुटीन झालेलं आहे माझं पण, खूप असं म्हणजे तारेवरची कसरत, अगदी घड्याळाच्या काट्यावर झालेलं आहे रुटीन माझं. त्यामुळे मी असं एक 4-5 दिवसांसाठी सुद्धा मसाला वाटून ठेवते आहे. म्हणजे अगदी जॉबलाच जायला पाहिजे किंवा वर्किंग वुमनसाठीच हे रुटीन आहे असं नाही आहे. तर हाऊसवाईफसुद्धा घरातल्या म्हणजे काढली तर भरपूर कामंही, नाही तर काहीच नाही. तर माझ्यासारख्या जर एकटी असेल तर त्यांना भरपूर सारी कामं असतात. हाऊसवाईफ जरी म्हटलं तरी स्वच्छता आलं, क्लिनिंग आलं, आठवड्यातून बेडशीट बदलायचे असतात, उशांचे कवर, सोफा वगैरे रोजच्या रोज पुसायचा, फर्निचर पुसायचं, मुलांचा स्टडी, नवऱ्याचा मुलांचा डब्बा द्यायचा, पुन्हा बाथरूम टॉयलेट सगळं क्लीन करायचं, झाडांना पाणी द्यायचं, प्रेस करायची, भरपूर सारी कामं असतात. त्याच्याबरोबर आपणही स्वतःसाठी वेळ काढायचा, तसं मी वेळ काढते. अर्धा तास तरी आपण स्वतःसाठी वेळ काढून व्यायाम करणं गरजेचं आहे. फिटनेस पण तेवढा महत्त्वाचा आहे. 30शीनंतर 35शीनंतर शारीरिक बदल होतात आपले, परंतु आपण फिट राहायला पाहिजे. व्यायाम केल्याने आपण फिट राहतो. जे आपले बॉडी म्हणजे सैल बघा ढिली पडते. आपण बघतो की काही काही लेडीजचं वय पण नसतं, परंतु त्यांच्याकडे पाहिलं तर असं वाटतं त्यांचं खूप 50-60 वय झालेलं आहे. त्यामुळे ते काय होतं की त्याला फिटनेस नाही म्हणत. म्हणून मग फिटनेससाठी आपल्याला व्यायाम करणं गरजेचं आहे आणि आहार पण घेणं गरजेचं आहे. तर आता इथे मसाला पण काढला मी आठवड्याभराचा आणि तो वाटून असा बिना पाण्याचा वाटला ना तर तो आठवडाभर राहतो, परंतु आता हा मला 3 ते 4च दिवस जाईल, कारण संध्याकाळच्या मोस्टली रस्सा भाज्या असतात माझ्या. आता इथे बघा मी तुळशीला दिवा वगैरे संध्याकाळचा माझा रोजचा असतो आणि तुळशीला दिवा लावावं आपल्या सवाष्णीने, कारण आपल्या हातून काही कळत न कळत जे काही चूक पाप घडलेलं असतं तर ते आपलं माफ होतं, म्हणजे लक्ष्मी माता किंवा तुळशी माता ही माफ करते. तर असं आहे, जेवढं मला माहिती तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण स्वामी सेवेमध्ये मी जायची ना त्यावेळेला मला बऱ्याचशा गोष्टी माहिती झालेल्या आहेत. आता इथे बघा सगळी मी एवढी थकली आहे, पण तरी पण मुलांची फरमाईश, आई पावभाजी कर. तर महिन्यातून एकदा पावभाजी आमची असतेच, त्यामुळे भाज्या होत्या शिल्लक, मग मी भाज्या क्लीन केल्या, पावभाजी बनवली. इथे पावसुद्धा ते इथे साजूक तुपाचा वापर करून मी गरम केलेले आहेत, तर साजूक तुपाचाच वापर करते. इथे सगळी प्रिपरेशन करून घेतली अगोदरच, कांदा, कोथिंबीर, लिंबू. जेवण झालं त्यानंतर पुन्हा किचन क्लीन. पूर्ण दिवस माझा कामामध्ये गेला आहे. असं कामांचं आपण लेडीजने जर नियोजन केलं तर आपलं घर नेहमी स्वच्छ टापटीप राहील आणि त्याचबरोबर आपणसुद्धा स्वच्छ टापटीप अगदी मेंटेन आपण राहू. आणि अशीच हालचाल नेहमी करत राहा, हेल्दी खा, हेल्दी राहा. तर आता इथे बघा सिंक वगैरे सगळं स्वच्छ करून ठेवते, याने काय होतं फ्रेश वाटतं. सकाळी उठल्या उठल्या आपल्याला काम करायला नवीन उत्साह येतो, झुरळं पाली होत नाहीत आणि आपण एक फ्रेश मूडमध्ये असतो. त्यामुळे जेवण बनवताना पण आपण फ्रेश मूडनेच बनवावं, म्हणजे ते प्रेम त्या जेवणात उतरलं जातं आणि कोणीही असं चिडचिड करत नाही, घरामध्ये शांती राहते, लक्ष्मी नेहमी सुवास करते. तर अशा पद्धतीने कामांचं तुम्ही आठवड्याभराचं महिनाभराचं नियोजन करा, सगळी कामं तुमची सोपी होऊन जातील, भरपूर सारी कामं होतील. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी भरपूर काही तुम्हाला दाखवलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही स्किप न करता पूर्ण बघितला त्याबद्दल thank you. आणि असंच मला सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि असेच मी तुम्हाला छान छान माहिती, छान छान असे मोटिवेशनल व्हिडिओ मी करण्याचा प्रयत्न करेन, तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करेन. सो आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर I hope आवडला असेल तर खरंच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.